फोटो वगैरे समजा काढलं, बर्थडे झाले आणि आता हे चालले ती नाही. स्पेशल गिफ्ट तुम्हाला सांगतो दाजी राधू.
प्रियंका
हा बघितलं, सांगतो पिवड्याने सुद्धा ओवळलंय. पहिली साखर खाऊन घेतली. आगमन केलेलं आहे वेळात वेळ काढून, त्याबद्दल आभार. चला तयारी तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी चालू आहे काय. राधू कुणी आणला ड्रेस?
काकाने.
कसा आणलाय दाखव. अय लोका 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 पांडून ड्रेस आणला काय तुला? कसला आणला या? इकडं बघा, इकडं काय चालू आहे, इकडं काय चालू आहे दाखवतो समजा.
हा मी धरते इकडं.
अजून इकडं चालू आहे तयारी, दाजी ताई आल्या ती. आणि इकडं बघा असा
ह्याच्यावरच ग.
ह्याच्यावर असा ड्रेस आणलाय पांडूने, बघितलं का? हे ड्रेस आणलाय.
आता हे दोन्ही नाही धरा यायचं, तुम्ही खालचं धरा मी वरचं धरते.
आणि इकडं तयारी चालू आहे. प्रियंका काय करते?
ओ बांधा भाऊजी.
मसाला करते सुका.
हा तर एक तीन चार किलो मटण आणलंय बघा.
अहो इकडं बघा की आम्ही दोघी दोघी.
होय.
मॅडमला दाखव. हे असा ड्रेस आणला या. आवडला ना तुला? हा पांडू आलता, पांडू मला मला घेऊन जातो राधूला घेऊन येतो म्हणला ड्रेस बावड्या, जा म्हणलं घेऊन ये.
आधी जेवण
ताई पण आली. इकडं बघा केक कुठे या?
जेवण करायचं का काय? फ्रीज मध्ये.
फ्रीज मध्ये.
होय
मी काय म्हणते, आधी जेवण करायचं का बर्थडे?
काय पण करू, काय नाही अडचण.
डेकोरेशन कुठं करायचं?
ते काय तिकडेच पलीकडे करायचं. हा अरे कर कर. केक पण आणून ठेवला इकडं. केक पांडूने आणलाय. इकडं सासूबाई आहेत, इकडं दाजे फुग फुगवत्यात. दाजीने बसल्या बसल्या एवढं फुग फुगवलं बघा. इकडं पोर आहे, इकडं आहे केवड्या केवड्या, इकडं आहे ओम कृष्ण हे बघतोय. राधू घाल की ड्रेस. हा घाल, झालं की आता नवा. सासूबाई इकडं बघितलं. पांडू कुठे आहे का? पांडू कुठे? पांडू गेला वाटतंय, येतोय. इकडं बसले ते पाहुणा. अजून फॅन आले ते भेटायला. चालू ह्यांचं इकडे. शंभू पण आलाय.
राधूला हाका मारते.
शिजलं का?
शिजलंय म्हणलं सुका टाकावं तोवर शिजलंय.
हा शिजलं हो का? चिकन आणलंय चार किलो या.
हम्म?
चालू आहे, करा लवकर टाका.
त्यात मसाला टाक कांदा.
थांबा घाल.
राणी कुठे या? कुठे या राणी? कमी यार. इकडे सरपंच आले, नाना सरपंच.
काय झालं? काय झालं? हे घ्या सुका. काय
बघ इकडं काय चालू बघ इकडे उकडे काढतात. म्हणजे किती काढायची काय म्हणलं तू काढा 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 काढा.
कांदा लय भाजलाय पलीकडं. हळूच ती कढई बसली नाही त्या टेकाडा.
हा नाही आणला, आणायला लागेल. थांबा आणतो मी जाऊन. काय काय इकडं वाजवायचं.
स्प्रे.
उडवायची आणि खाली
Okay okay.
बस सुक्याला आणि त्यात रसात पोरांना त्यातला अजून का.
काय ला काय एवढं उशिरा असतं का कुठं बर्थडे? हा बघितलं, ऑल फॅमिली आलेली आहे इकडं. इकडं प्रशांत की फुफ्फुसचे पण आठ झालेले आहेत आणि संध्याकाळचे आता साडे अकरा वाजले त्या साडे अकरा. तुला कसं वाटतंय?
हा
काय तुझी बर्थडे साडेसातला बोलली, साडे अकरा. पहिल्यांदाच असं झालंय घरामध्ये फॅमिलीमध्ये की पहिल्यांदा जेवण झाले ती आणि नंतर बर्थडे होतोय पहिल्यांदाच आपल्या घरात.
सगळ्याची बाईट मम्मी.
झालंय का असं कधी? पहिलं बर्थडे फिड्डे रील्स फोटो वगैरे समजा होतं आणि नंतर बर्थडे होतो.
पहिल्यांदा जेवाय घातलं निमी तर गेली.
<laughs> मी गेली जेवण करून, बघितले का?
साखर नाही बाबू.
हा पिवळो.
पिवले भारी बसली.
साखर आहे पण तिला वाटलं मी साखर जाते म्हणून ती आ करत होती.
बर्थडे होत असतो. हा ओवळून घेते ताई पहिल्यांदा.
पिवडी बघा किती सरकून सरकून बसली. बर्थडे आहे तिचं, दोघी जणी पुढे बसले.
हा, तर इकडं पांडूने आणलाय केक बघा इकडं काकाची लाडकी राधा. इकडं पांडू बघितलं का?
हात दुखायला लागला थांब.
काय आणलंय अजून हे?
राणे.
हे उडवायचे एक आणलंय. काय अजून आणलंय?
मला कळतंय हे का घ्या ना, हे पाहिजेत ना तुला. लय लय लय
आता ही उडवायचं हे इकडं लागलं.
अ.
लावलं का ते?
चला इकडं ताईने घेतलंय ओवळून.
अरे फुगा बावड्या काय बेताड्याच्याच कलरचा आणल्यात नाही.
काय कुणी आणल्यात इकडं बघ.
अरे पावसात आणल्यात, मी ऑर्डर दिली तसं.
राणे एक इकडं पुढं. हा होय मॅडम,
चला चला.
मॅडमचं स्पेशल गिफ्ट आहे या, दाखवतो परत. इकडं बघ.
हो गेले संपवलं बघ.
हो हे कशी करते बघितल्या राधो.
ए
धर कृष्ण.
दुग्या मावचं तर काय शेंडी कुठं चालली काय की शेंडी टाईट कर रे तिची.
तू का उठली बाबू?
वामा थांब.
ही अशी शेंडी अशी करायची.
धर.
शेंडीला हात लावू नको ग प्रियंका ह्या.
कापा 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 कापा.
मी कशाला लावते या?
<laughs>
आत्या बाबा काम लवकर केलं तरी बर्थडेला ते टायमिंग होतच आहे का नाही?
दम टाकायचा असतो तू समजायला, मग कळत नाही का तुला?
बाकीचं लवकर केलं तरी बर्थडेचा टायमिंग होतच साडे अकरा.
होय बघितलं दाजी.
मग काय.
अगं दुर् दुर्गाने तर केक सगळं हीच करून ठेवले.
तू काय एवढी भीती आहे?
कोण काढतंय फोटो? फोटो काढा की.
थांबा, इथं शूट चालू आहे. आणि तिला एक मस्त भारीतली शॅक आणि पाणी बॉटल दिलेली आहे. Thank you मन.
Happy birthday.
Shack दिलेली बघितले का?
ए दुर्गा.
आणि हिला पण हेच पाहिजे होतं. हो पाणी बॉटल, पाणी बॉटलच घेऊन बसली.
चाललंय.
<laughs>
खायचंच आहे, थांब.
समद्याला लावलाय नाही
तिला तर कापू दे की.
समद्याला लाव, समद्याला.
राधिका
हिचं काय चालू आहे बघा बघा.
तिला दे की पूजा.
केक कड बघ का ओवळ हो का गा- घाल डोळ्यात.
अरे इकडे केक कापला, ती कापायची आधी सगळी इकडे संपला केक तर वर.
हा.
ते गाजरा झोपेत निम्मा फुलं गळाली.
बाबा, तुला ववळायचंय का?
खाली वर झाला ते पण.
बघतोय कसा, बघितलंय का? सासूबाई ओवळायला लागल्यात बरं का आता.
सासू
इकडं करा की तोंड. हा, ती लय कोपऱ्यात गेली.
ऐका की तिला कापू दे की केक. थांब, येड्यागत का करताय ओ?
केक कुठं
राणीला झोप लागलेली आहे इकडं. राणी झोपलेली निवांत. काय झालं राणी?
वाढदिवस एकीकडं, वाढदिवस एकीकडं बोट घालतय.
राजे.
कापा चला.
चला.
काय गं बाबू?
झोप लागली, लय वेळ झालं झोप आली.
कृष्णा त्याच्यावर मारू नको, ती जाळ
अशा प्रकारे सर्वांनी तुम्हाला सांगतो तिला ओवळून घेतलेलं आहे.
कापा लवकर. ए, ते लावा, मेणबत्ती लाव शंभू.
आणि आता आणि काय नाही, स्पेशल गिफ्ट तुम्हाला सांगतो, दाजी राधूला पुस्तक घेऊन द्यायच्यात. हा, तर त्या दोघांचं ठरलेलं आहे की तिला पुस्तक घेऊन देतो आम्ही म्हणून म्हणून हा त्यांनी काही गिफ्ट आणलं नाही कुठलं. ते म्हणले आम्ही बघतो आमच्या पद्धतीने. ते कसे तसं दोन पोरांना बदम केलेली लय केलेले त्यांनी कमीच आहे, त्यामुळे काय विषय नाही ह्यांचा.
रातच्या बारा वाजता केलं का तुम्ही? होय, हा? किती वाजले आता? पण आता बाराला काय काय राहिलं? हळदी कुंकू लावता.
हो का दुर्गा?
तक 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 तक. Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday चुंडी.
काय झालं?
चुंडी.
काय झालं? माझं बी लय
अहो, लय कानात ठेस झालं बा.
अवघड आहे.
मी तर काय
ए, कृष्णा, गप तुझ्या डोळ्यात मारलं.
हा बरं, नाही का होत?
आवाज कानात लय असं घुमल्यासारखं झालं.
हा बरं बरं, काय नाही, ते तिकडे वाजलं.
बसल्यासारखं कानात फटाकडं.
हा काय केलं का पोरे?
माझ्या पण कानात वाजलं.
हा.
लय वाजलं कानात.
गॅस काढ वरचा.
नाही तर ते हे झालं विष तयार
बघू हात काढ.
काय नसतंय.
व्हायचं. हे तो वर आहे, वरनं वरून जाईल.
लागलं नाही ना तुला?
काय झालं काय झालं सर मला बघू दे, सर बघू दे काय झालं काय झालं
झालं झालं. अहो, कानात मुंग्या आल्यासारखं झालं, ते वाजलं नाही मगाशी.
लय जोरात वाजलं व, चांगल्या क्वालिटीचं होतं.
सर काय झालं?
आम्हाला पण झालं कानात.
नंतरच्या बर्थडेला नाही उडवायचं हे असलं नाही आणायचं, फक्त केक आणायचा.
उगाच आणतात ते केक वर पडत.
हा आवाज आला होय,
नाही काय.
डेकोरेशनच जरा जास्त आणायचं.
लय आला होय. हा बरं ठीक आहे, चला चला चला.
अहो कानात मुंग्या आल्यासारखं पडताना
हा या.
चल काय नाही.
बरं ठीक आहे. ते फटाकडे वाजलेत ना आता, हे खाली पडलेले वाजवले. हा तर हे झालेलं आहे.
जा तिकडं कोपरा गाठा.
तर बघितलं का? तर
ते झटकं मारल्यासारखं
इकडं आपलं प्रशांत केक आपले क्लासमेट आमचे, तर यांनी आगमन केलेलं आहे वेळात वेळ काढून, त्याबद्दल आभार.
अयो, तिच्या तोंडात गेलं की चकमक. फोटो काढ. अगं ती चकमक बघ त्याच्यात काढ ती चकमक गेली त्या पोरीच्या तोंडात गेली पोरीच्या.
आणि राधूला खाऊसाठी पैसे दिलेले आहेत त्यांनी. राधूच्या मगाच्या हातात पप्पा पैसे दिले म्हणले काकांनी मला घेऊन आलते, म्हणलं ठेव तुझ्याकडे.
अजून पण दिले तिला. हा
लई इडी आहे नानांनी नाही.
हा हा ते सरपंच पण आलते नाना तिकडे, त्यांनी पण दिले तिला खाऊसाठी पैसे.
अ, राधाचा माझा फोटो काढ. होय वा. ओ
हो इकडं बघा.
होय वा, राधाचा माझा.
तर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे बर्थडेचं. तर समध्या आली, छान वाटलं. आणि जेवण तुम्हाला सांगतो, ऑलरेडी पहिल्यांदा जेवण केलेली, मटण आणलं होतं आणि सर्वांनी जेवण वगैरे करून हे केलेलं आहे.
जाऊ दे राधा, का क्रीम नाही आहे?
तर चला
क्रीम क्रीम खाते.
राधू.
तुला
जाऊ पुढे. झोपला वय, त्याला पण झोप लागली, धुंद मारतो.
हा
ए झोपेत करशील काहीतरी माझ्यासारखं. <laughs> जादा माने. कृष्णा कुठे?
गेला.
हा जमतंय. बरं गेला आता. ही इकडं आहेत ताईला आणि दाजीला इथं थांबून घेतो.
चला आम्ही पण निघतो.
राणी थांब की.
नको जाते.
होय मॅडम थांबा की,
जाते की आता अचानक.
जावा सकाळ आहे ते आता समजे आपण.
तुम्ही लय हसवलंय ह्या दोघीला आता.
हा राणीला काहीतरी नको का बर्थडे निमित्त म्हणून काय संभावना केलं.
ताईंना साडी छान दिसते का ना पूजाला आणि ताईंना?
होय ताई तुलाच राहू दे, ही काळी त्यामुळे नाही दिसत व्यवस्थित.
मला छान नाही काय पण बोलत. ताईला भारी दिसतात.
नाही काय दिसते छान हो बस.
काय करते अजून?
असं केक खातात बोट.
बोटच चुकते अजून.
कुणी घालून त्याला छान दिसते साडी, छान आहे त्याच्यामुळे कुणी का घाला ती छानच दिसते, हाय का नाही?
चला गप्पा वगैरे झाले.
फुलं बघा, फुलं बघा.
हा हे फुलावर टपून बसली प्रियंका. बघा हे झाड आहे, असे फुलं पडतात.
लयच फुलं आले तर.
शपथ खाली किती पडलात वाऱ्यात. अयो चित्त.
बघा हे असे फुलं हे रोज टपून असतात कोण ना कोण. बघितलं अख्ख फुलं किती ते बघितलं
ए अगं चिखल आहे खाली. आम्हाला घेऊन दिले ना आता. आता काय करता मला गेले की खाली वाऱ्यात.
कोणी घेऊन.